काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.
तू सुशिक्षित आहेस, तू ह्या फास्ट युगात तू एकच काम करू शकतोस, फास्ट फूडचं हॉटेल काढ.
हो. काय Fast food hotel?
Yes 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 yes. गिरायकांना काय असतं, काय हवं असतं सांग मला तू. बर्गर, पिझ्झा अशा प्रकारचे पदार्थ हवे असतात. फास्ट त्यांनी विचारलं की आपण फक्त सांगायचं काय हवंय. हां, आणि त्याने एकदा घेतले की आपण विचारायचं इथेच खाणार की पॅक करून देऊ?
इथेच खाणार की पॅक करून देऊ? आणि शिवाय ते पदार्थ बनवून शिळे झाले, विकले नाही गेले तर ते शिळे पदार्थ कोण घेणार आणखी?
हां
नाही नाही जमणार रे.
हां बरोबर. नाही नाही, काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे.
काय तू
तू तू तसं धीर ख खचून देऊ नकोस, आपण काहीतरी करूया रे.
जमणार नाही. नाही नाही मी जातोच रे, आत्महत्या बेस्ट आहे.
नाही नाही, असं करू नकोस, पटकन निर्णय घेऊ नकोस, आपण विचार करूया ना.
काय बूट? अरे फाटले तुझ्या काही उपयोगाचं नाही ते.
शूज.
हो हो हो.
बघ, तू सुशिक्षित आहेस, मेहनती आहेस, तू शू मार्टचं दुकान खोल.
शू मार्टचं दुकान?
येस. आता चप्पल शूज वीज बॉक्समध्ये असतात, बॉक्सवर साईज असते, खाली प्राईज असते.
हो असते असते.
पास एकदा साईज फिक्स झाली की प्राईज घ्यायची, द्यायचं काम फेट.
हां. अरे हो हो चांगलं आहे.
मग
शिवाय चपला आणि बूट शिळे पण नाही होत.
करेक्ट. Yes yes yes. मग मग अच्छा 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 अच्छा. आता आपण त्याची रिहर्सल करूया. हां,
या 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 साहेब या, बसा साहेब, बसा.
गट गट.
साहेब काय घेणार?
हां, व्हेरी गुड व्हेरी गुड. मला शूज हवेत.
शूज?
येस
शूज मिळतील.
येस,
साईज कोणती?
एक्सलंट. तीन नंबर च्या बाजूचा सात नंबर.
सात, एक दोन तीन चार पाच सहा सात सात
येस, दोनच पाय आहेत माझे.
दोन वेगवेगळ्या designs.
Oh very good very good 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 good. पुढे पुढे पुढे.
पुढे तुम्ही जरा उजवा पाय वर करता का?
हो. Okay, good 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 good.
हा आता हा कसा आहे, बरा वाटतोय?
बघूया.
नाही बघा, पाय घालूनच बघा direct.
Good.
Sir thank you sir.
आता आता काय विचारशील?
आता आता काय हा पैसे पैसे बॉक्सवरच आहे.
आता काय विचारशील? हा, good good, very good,
price पाचशे सत्याहत्तर रुपये नव्याण्णव पैसे sir.
very good. Yes yes. आता आता काय विचारशील?
पुढे विचारेन मी विचारेन अ, मी विचारेन अं, मी विचारेन
पुढे विचारशील? काय विचारशील? विचार. येस येस येस. काय विचारशील? हा?
पॅक करून देऊ की इथेच खाणार?
आयुष्यात यशस्वी होण्यासाठी कष्ट, जिद्द, चिकाटी, सहनशीलता सगळंच गरजेचं आहे. पण सर्वात पहिलं वापरलं पाहिजे ते common sense, which unfortunately is quite uncommon.
हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.